या बातमीचे प्रायोजक आहेत P G resort Nandurbar.
Good morning, sir. Welcome to E P P S for Science Exhibition. My name is Alpit Jitana Sir. Everyone, welcome to Eminence Power Public School. Uh, मे- मेरा नाम पृथ्वीराज रविंद्र पाटिल है और मैंने एयर पोल्यूशन का प्रोजेक्ट बनाया है। एयर पोल्यूशन से हमको जानवरों के लिए सांस लेने में तकलीफ होती है और बीमारियां होते हैं और पेड़ों पेड़ काटने से हमको ताज़ी हवा नहीं मिलती नहीं होगी और पेड़ ज़्यादा से ज़्यादा लगाने से हमको सांस लेने में तकलीफ तकलीफ नहीं होगी और बीमारियां भी कम होएगी। Thank you. Orange मतलब लेट, ग्रीन मतलब गो, लेट मतलब stop. It will harm all living things, including us. We should plant more trees. We
Morning, sir, ma'am. Welcome to Eminence Power Public School Science Exhibition. My name is Krishna Mauti. Today I am showing my science exhibition model of air pollution. Air pollution occurs when unwanted gases, dust, smoke or odor got into the air and make it unclean. Air pollution also affect your body. We need fresh air to keep ourselves healthy, but nowadays vehicle factory release polluted air which mixes in atmosphere and make it unhealthy for breathing. How to control air pollution? To avoid this, we shall not throw garbage in open areas. Factory waste shall be disposed to far off places so that those not polluted air. Cutting of trees shall be stopped. More plants, more plants, more trees. Thank you.
Respected sir, ma'am, welcome to P S Science Exhibition. My name is Swara Sharad. I am here to explain about my project. My project name is Day and Night Formation. पृथ्वी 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 अपनी दूरी पर लगातार घूमती रहती है। इस
Save Earth. Good morning, respected sir and ma'am. Welcome to Indians Power Public School.
क्या बनाया आपने?
Exhibition. My name is Dhruvika Sumit Gavit. Let's see, I am here explaining about my project working model. पृथ्वी को बचाना भविष्य की पीढ़ियों के लिए महत्वपूर्ण जिम्मेदारी है. अधिक से अधिक पेड़ लगाना और उनकी देखभाल करना जरूरी है. जरूरत के हिसाब से ही पानी और बिजली का इस्तेमाल करें. प्लास्टिक का इस्तेमाल कम करें. कचरा कचरा फेंकने से बचे और रिसाइकलिंग के सिद्धांत अपनाइए. जब भी संभव हो, सार्वजनिक परिवहन, पैदल चलने या पैदल चलने या साइकिल का इस्तेमाल करें. जानवरों और जानवरों और प्राकृतिक संसाधनों का शोषण कम करें. धन्यवाद.
पावर पब्लिक स्कूल. ये जो हमारा साइंस एग्जीबिशन है, वो बच्चों ने बहुत कड़ी मेहनत के साथ किया है और आज उन्होंने जो भी रिप्रेजेंट किया, वो बहुत ही अद्भुत था और उनके जो पेरेंट्स हैं, उन्होंने भी फुल सपोर्ट किया. हमारे जो टाइनी टॉट्स, छोटे छोटे बच्चे हैं, उनके पेरेंट्स ने भी बहुत सपोर्ट किया और ये जो हमारा साइंस एग्जीबिशन है, वो हम आशा करते हैं कि ऐसे ही आगे भी बढ़ता रहे और उन्नति प्राप्त करता रहे हमारा स्कूल भी. धन्यवाद.
उपक्रम राबवलेला आहे इमिनन्स पॉवर पब्लिक स्कूलने. विद्यार्थ्यांना चांगल्या रीतीने प्रोत्साहन मिळालं. एक प्रदूषण वगैरे व्हायला नको म्हणून लहान वयातच हे संस्कार जडले गेलेत की प्रदूषण नको व्हायला म्हणून आपण काय करू शकतो आणि आपली वसुंधरा अधिक चांगल्या रीतीने कशी टिकू शकते, यासाठी हे संस्कार अतिशय आवश्यक आहे आणि शाळेने बालवयातच ह्या गोष्टी सुरू केलेल्या आहे. अतिशय चांगला उपक्रम हा राबवलेला आहे. धन्यवाद.
प- प्रथमतः आता इपीपीएस शाळेचे खूप खूप म्हणजे अभिनंदन आणि स्व यांच्यामुळे पोरांना जे प्रोत्साहन मिळतंय सायन्स एक्झिबिशन, तर त्याच्यामध्ये आता म्हणजे लहान म्हणजे नर्सरीपासून, प्ले स्कूलपासून नर्सरी ते पाचवी सहावी विद्यार्थ्यांचे जे मनोबल वाढतंय, ते वेगवेगळ्या वेगवेगळ्या विषयावरून ते आपले म्हणजे अ, हे मांडताय की आधी आतापासूनच त्यांचा पाया रचला जातो. वेगवेगळ्या अ, प्र- प्रदूषण असेल किंवा वोल्कॅनो असेल किंवा कोणत्या कोणत्या जे सायन्स याच्यामधून ते प्र- आपले म- मत मांडत आहे, त्याबद्दल तर शाळेचे खूप खूप अभिनंदन आणि आतापासून त्यांच्या जी डेअरिंग वाढते ती खूप महत्वाची आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी राजकुमार जाधव, नंदुरबार पोलीस. आज आपल्या एमिनन्स पॉवर पब्लिक स्कूलमध्ये सायन्स एक्झिबिशनच्या कार्यक्रमात मी आलेलो आहे. या ठिकाणी अ, साधारण पहिली ते पाचवीपर्यंतच्या मुलांनी खूप चांगल्या प्रकारे सायन्स एक्झिबिशनच्या जे काही प्रोजेक्ट असतील, त्यानंतर त्यांनी जे बनवलेले काही प्रोजेक्ट आहेत ते खूप अतिशय सुंदरपणे दाखवलेलं आहेत. आणि कमी वयात I think first standard ते फाईव्ह स्टँडर्डपर्यंत K G, junior K G, senior K जीच्या मुलांनी पण खूप अतिशय चांगल्या प्रकारे कमी वयात जो त्यांचा कॉन्फिडन्स लेवल दाखवला आहे तो खूप वाखाणण्याजोगी आहे. आणि बऱ्याच काही मुलांनी आज इमिनन्स पॉवर पब्लिक स्कूलमध्ये आपल्यामार्फत जो <clears throat> confidence level त्यांनी दाखवला आहे, शैक्षणिक दृष्ट्या भविष्या हिशोबा हिशोबाने खूप चांगला आहे.
नमस्कार. आज एकवीस अकरा दोन हजार पंचवीसचा E P P S public स्कूलच्या इथं एक सायन्स एक्झिबिशन सुरू झालेलं आहे. आज आम्हाला आनंद होतोय की E P P S public स्कूलनं आज आमच्या पोरांना प्रोत्साहन दिलेलं आहे की कुठले कुठल्या प्रकारचे मॉडेल तयार करू शकतो आपण आणि त्या मॉडेलविषयी एक्सप्लेन करून ते सांगू शकते बाबा थ्री डी डायनॅ डायमेन्शनमध्ये तयार करून बाबा पोल्युशन कसं होतं, त्याला आपण कसं कंट्रोल करू शकतो, त्यानंतर रोटेशन पद्धतीने बाबा डे अँड नाईट कसं होतं ते शिकवलं जातं आहे. त्याच्यानंतर वॉटर प्युरिफायर आहे याविषयी माहिती दिली गेलेली आहे. त्याच्यानंतर अं, पोरांना ज्या आधुनिक पद्धतीने ज्या सोयी सुविधा आहे त्याचा वापर कसा करायचा त्याविषयी माहिती दिलेली आहे. त्याच्यानंतर ट्रॅफिक सिग्नल कसा वापर केला जातो, कशी त्यातनं अं, जी वाहतूक आहे ती नियंत्रित केली जाते याविषयी माहिती दिली जाते. मी ई पी पी एस शाळेच्या सर्व कर्मचारी आणि अ, शिक्षक वृंदांचा मी आभारी आहे. असंच पुढेही तुमचं कार्य चालू राहू द्या. धन्यवाद.